मुक्त राहिला तरच कोंढाणा शाबूत राहील. या हिरे सरनाईक या.
किल्लेदार साहेब, काय आज्ञा आहे आमच्यासाठी? असं तातडीनं गडावर बोलवण्याचं कारण?
हिरे सरनाईक, या कोंढाण्याचा किल्लेदार म्हणून आम्ही नव्याने ताबा घेतला हे आपल्याला माहीतच नाही. ते यापुढे आम्ही सांगू तशीच आपल्याला व्यवस्था ठेवायची आहे. किल्ल्याच्या सुरक्षेत आम्हाला कोणतीच गाफिली नको.
सरदार साहेब, या कोंढाण्याच्या पायथ्याची राखण करण्यात आमच्या बापदाद्यांच्या पिढ्या गेल्या. आमच्या हातून कोणतीच कसूर होणार नाही याची खात्री बाळगा. आम्ही इतका चोख बंदोबस्त ठेवला आहे की तो शिवाजी किल्ला जिंकण्याचे सोडाच, नुसता कोंढाण्याकडे वर नजर करून पाहण्याचे धाडस करणार नाही.
हिरे सरनाईक, माझी आत्मविश्वास बाळगून गाफील राहत तर तो शिवाजी तुमच्या छाताडावर बसून कोंढाण्याचा घास घ्यायला कमी करणार नाही. या उगाच पराक्रमाच्या भातावरून तोऱ्यात राहू नका.
कोंढाण्याच्या दिशेनं चुकून जरी त्या शिवाजीचा घोडा वळला तर तो जिवंतपणे परत जाणार नाही याची दखल हा रायाजी घेईल. त्या शिवाजीत कोंढाण्याकडे यायची जर धमक असती तर एव्हाना कोंढाणा त्याने कधीच काबीज केला असता. या जन्मात तरी हा कोंढाणा त्या शिवाजीच्या हाती लागू देणार नाही, हा शब्द आहे माझा या रायाजीचा.
तुम्ही काफीर मराठे बाता लाख मोलाची करतात, परंतु फितुरीत मात्र तुमच्यासारखे माहीर कोणी नाही.
खानसाहेबांनी आमच्या इमानदारीवर अविश्वास दाखवू नये. आम्ही जातीनं मराठे असलो तरी चाकरी बादशहाची करतो याची जाण आहे आम्हाला, आणि खानसाहेबांनी ते लक्षात घ्यावे.
हिरे सरनाईक, आपल्या इमानदारीबद्दल आमच्या मनात शक नाही, परंतु त्या शिवाजीकडे अशी कोणती जादू आहे की तो शेटूक करून इथून पसार होतो त्याचा काय?
तशीच वेळ आली तर कोंढाण्याच्या पायथ्याचा सारा कोळी समाज एकत्र करून त्या शिवाजीशी झुंज देईल, परंतु कोंढाणा त्याच्या हाती कदापि लागू देणार नाही.
रायाजी, कुछ और मदत तुमच्या दिमतीला लागली तर सांगा, परंतु पारा कडक ठेवा, कसूर करू नका.
काळजी नसावी खान साहेब. आम्ही कोळी लोक आजवर इमाने इतबारे कोंढाण्याची चाकरी करत आलो आहोत. प्राण गेले तरी कोंढाण्याच्या रखवालीत कसूर होणार नाही याची खात्री बाळगा.
हिरे सरनाईक, कोंढाण्याच्या पहारात डोळ्यात तेल घालून नजर ठेवा. कोंढाण्याच्या आसपासच्या गावात बारीक लक्ष ठेवा. माणसे पेलून त्या शिवाजीचा हालचालींचा अंदाज घ्या.
काळजी नसावी सरदार साहेब. पंधरा दिवसावर माझ्या लेकीचं लग्न आहे, ते तेवढं उरकून घेतो, बाकी मी आहे.
लेकीचं लग्न? हिरे सरनाईक, अशा आणीबाणीच्या प्रसंगी मुलीचं लग्न? त्या लग्नातच वराडीवरून शिवाजी आला तर?
तसं काही होणार नाही याची खात्री बाळगा.
हिरे सरनाईक, खात्री कोणाची द्यायची? काफिराचा एवढा इतिहास नजर समोर असता आपण अशा आणीबाणीच्या प्रसंगी मुलीचं लग्न ठरवलं कसं?
वाढलेली पोर म्हणजे आई बापाच्या जीवाला भर. स्थळ चालून आलं म्हणून ठरवलं लग्न. आता ठरलंच आहे तर.